न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आमदार राहुल भैया मोटे यांचे तहसीलदार यांना निवेदन. परंडा तालुक्यात गेल्या महिनाभरापासून बिबट्याचा वावर दिसून येत असून त्यामुळे परंडा तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. माजी आमदार राहुल मोटे यांनी वनविभाग अधिकाऱ्यांना बिबट्यापासून संरक्षण मिळावे यासाठी वनविभागाला लेखी निवेदन सादर केले आहे. निवेदनात पुढे म्हणाले आहे की परंडा तालुक्यात मागील 20 ते 25 दिवसापासून बिबट्याचा वावर होत असून सदर बिबट्याने अनेक शेतकऱ्यांचे जनावरे खाल्ली आहेत. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर बिबट्याच्या वावरामुळे मनुष्यहानी देखील होण्याची शक्यता आहे. बिबट्यांची संख्या जास्त प्रमाणात असल्याची शक्यता नाकारण्यात येत नाही. बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यासाठी आपण बाहेरील एक्सपर्ट टीम मागून बंदोबस्त करावा आणि ज्या शेतकऱ्यांच्या जनावरांची जीवितहानी झाली आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, असे लेखी निवेदन माजी आमदार राहुल भैया मोटे यांनी वनविभाग अधिकाऱ्यांना दिले आहे.